आपलं कधी सोडलं होतं भूमी चार्जर द्राक्षाला?
10 दिवस होत आले की 10 दिवस झालं म्हणायचं.
10 दिवस होत आले पूर्ण.
म्हणजे हां, 10 दिवस झाले म्हणायचं, कारण पहिल्या टर्मला सोडलं तिथून 5 आणि ही 3, हो 8-10 दिवस झाले आता.
बरं बरं, 10 दिवस तर झालेत भूमी चार्जर.
हं.
ह्याच्या आधी असं आपटेक झालं होतं?
हं. नाही, ते अगोदर मुळीच चलत नव्हती हो, एवढी चिकट रान होतं. म्हणजे रूट वगैरे सोडत होतो मी, पण रूटनं बी मला काय एवढा म्हणजे रिझल्ट जाणवत नव्हता, असं बुंड कोरडं पडत नव्हतं.
बरं बरं. हां हां. म्हणजे बाहेरच्या दुकानातलं ह्युमिक घेत होते.
हां हां, असं पाणी सोडलं ना, असं बुंड्याहून एकदम बुंड निबर असल्यामुळं खाली यायचं गाळ्यात पाणी.
हां हां. बरं बरं.
पण ते आता काय होतं, जेवढं पाणी वरी पडतं तेवढं घेता येते असं व्हायला. आणि मुळी बी मी उकरून बघितली बऱ्याच झाडाची, मला चांगली अपटेक वाटली मुळी जरा बऱ्यापैकी.
हां हां. ह्याच्या आधी अशी मुळे सुटले होते का?
नव्हती सुटली अशी.
बरं बरं. आपलं भूमी चार्जर तरी किती दिले तुम्ही?
हां,
भूमी चार्जर लिक्विड किती दिलं आहे तुम्ही?
आपलं रूट का?
भूमी चार्जर लिक्विड तुम्हाला दिलेलं लिक्विड.
ती 1 लिटर फवारणीसाठी दिलेलंच की.
नाही, खालून सोडायचं.
1 लिटर दिलं तर तुम्ही.
हां, 1 लिटर ना, अर्धा एकरसाठी.
हां, हा, अर्ध्या एकरसाठी एक 25 गुंठ्यासाठी दिलं तर 1 लिटर.
तर कितव्या दिवशी तुम्हाला भूमी चार्जरचा रिझल्ट आला?
मी मुळी बघितली बघा एक 5व्या दिवशी.
5व्या दिवशी का बदल दिसला?
हा, 5व्या दिवशी मला म्हणजे वाटलं रिझल्ट, आणि त्याच्यावर परत मी काल बघितले, पण चांगल्या प्रकारे वाटायला लागले मला. म्हणजे बुंड जे निबर होतं फरशीसारखं.
आता फरशीसारखं होतं म्हणजे.
हा होतं ते आता थोडं उकारल्यानंतर आता बोटानं बी माती उकरते, किती उकरेल तेवढं असं व्हायला.
म्हणजे असं आधी टोकरत नव्हता?
उकरत आधी टोकरत नव्हतं, अजिबात नव्हतं टोकरत ते. मी काय सांगितलं, बोंड्यावरचं पाणी खाली डायरेक्ट गाळ्यात येत होतं, एवढं निबर होतं बोंड.
बरं बरं. बरं बरं. म्हणजे तेवढं निबर असलं तर ते जेवढं खत टाकलं ना ते आपटेक सुद्धा होत नाही.
हा
बरं, मुळी कशी चालणार तेवढ्या खट्ट रानामध्ये?
हा हा, आणि ते आपण ती सोडल्यापासून थोडा मालात बी मला फरक जाणवायला लागला.
मालाला बी चांगला फरक जाणवला का?
हा, जरा फुगवण मला चांगल्या प्रकारे वाटायला लागली ह्या 8-10 दिवसातच बऱ्यापैकी थोडं. मध्ये मी तुमच्याकडे आलतो ना, त्यावेळेस मालच उचला ना गेला अजिबात, पॅकच झालं पूर्ण.
हां हां हां. बरं बरं. म्हणजे त्याचं
मग 10 दिवस मला रिझल्टच वाटला ना अजिबात कसलाच, रोज बी बागात आलं तरी.
हां हां हां. तुम्ही खतं सोडत होता हो, बरं का?
पण या 8 दिवसात रोज हा
तुम्ही फुगवायचे खतं सोडत होता सगळं, पण तरी पण फुगत नव्हता.
आलं भरपूर. हा, फुगत नव्हता.
बरं बरं. म्हणजे फायदा आपटेक व्हायला लागले चांगला आता.
हा, अपटेक व्हायला लागलं या 8 दिवसात मला रोजच्या रोज थोडासा फरक जाणवतोय मालात. फुगवण हा मालात जाणवतंय, 100% जाणवतंय.
द्राक्षाच्या मालात. आपलं सायझर पण फवारलं ना?
हा, वरनं घेतलं होतं की आपण ज्या दिवशी सोडलं त्या दिवशीच वरनं घेतलं होतं, ट्रॅक्टरवर स्प्रे घेतला होता मी.
हां, साईजमध्ये कितव्या दिवशी फरक दिसला?
मला चांगला फरक चौथ्या दिवशी वाटला बघा.
चांगला फरक चौथ्या दिवशी वाटला.
चौथ्या दिवशी जाणवला चांगल्या प्रकारे. मग आता ते आपण खतं टाकल्यामुळं काय औषध म्हणजे कशामुळं जाणवलं नाही, पण चौथ्या दिवशीपासून मला फरक जाणवला मला.
नाही, सायझरचा रिझल्ट जो आहे ना सर, 24 तासात चालू होतो आणि तुम्हाला 2 ते 4-5 दिवसामध्ये एकदम पूर्ण दिसतो रिझल्ट.
हां हां हां, चौथ्या दिवशी मला वाटला बघा रिझल्ट जरा.
हो हो. नाही म्हणजे फायदा झाला आहे तुम्हाला.
म्हणजे काय केलं मी एक 2-4 मनसे मी असं म्हणजे बघून ठेवलं होतं.
त्याच्यावर रोजचं मी म्हणजे थोडंसं बघत होतो त्याला. मग त्या बंचात मला रोजच्या रोज चौथ्या दिवशीपासून फरक दिसायला लागला.
म्हणजे त्या बंचला तुम्ही लक्षात ठेवले होते ते परत परत नंतर दिसायला.
हा हा 4 बंच मी लक्षात ठेवले होते 4 बाजूला.
हां, हां, हां.
मग त्या बंचात मला चांगला फरक म्हणजे मागच्या म्हणजे हे सोडल्यापासून वाटला.
हं. बरं, बरं. भूमी चार्जर.
हां, भूमी सोडल्यापासून मला चांगला आणि मुळी बी ॲक्टिवेट झाली म्हणून वाटायली चांगल्या प्रकारे.
बरं, बरं.
मग आता पान
पण द्राक्षामध्ये जैविकला जास्त शेतकरी विश्वास ठेवत नाही ते म्हणजे आपल्या ऑर्गॅनिकला.
नाही नाही हाय, कारण का मुळी माझी अपडेट कधीच नव्हती बघा एवढी.
हां, हां. म्हणजे पूर्वीपेक्षा फायदा होतोय तुम्हाला.
हां, मग तीच आता कसं वाढलं यंदा मग बंच बी चांगला आहे बरं का एकदम साईज.
हां, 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 हां.
आणि मला एक तर वजन येत नव्हतं या प्लॉटमध्ये कधीच.
हं, हं, हं. बरं.
आता 4 वर्ष झालं म्हणजे जेवढा धरला तेवढा मालच होत नव्हता.
बरं, बरं.
अशी परिस्थिती होती. आणि मुळीचा सगळ्यात जास्त मी वैतागलो होतो मुळीला.
मुळीला ना? बरं.
हा, सगळ्यात जास्त वैतागलो होतो मुळीलाच फक्त.
बरं, बरं.
कारण का ज्यावेळेस खतं सोडत होतो का ते खत भरपूर सोडायचं मी, पण त्या पद्धतीने मला रिझल्ट वाटत नव्हता एवढा.
बरं, बरं. म्हणजे उचलतच नव्हतं खत.
मग त्याचा हां, खतच लागू होत नव्हतं बघा. म्हणजे आज 2 वर्ष तर का नाही निम्मा प्लॉट असा दगाटला होता बघा, आपलं दुष्काळ पडला होता का त्या टायमिंगला खतं जास्त झाली, अक्षरशः प्लॉट सुकला होता निमा.
हं, हं, हं. रासायनिक खतानं.
रासायनिक खतानं तरी ते अपडेट झालं नव्हतं.
बरं, बरं, बरं. नाही तुम्ही जर ही खतासहित सुरुवातीपासून जर वापरलं, आता फक्त फवारणी आणि फक्त एकदा सोडले खालून, तरी तुम्ही एवढा रिझल्ट सांगताय द्राक्ष बागेमध्ये, तर तुम्ही पहिल्यापासून वापरलं असतं तर?
हां, मग यंदा हां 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 100% लय चांगला रिझल्ट आला असता राव.
बरं, बरं. पुढं वापरायचं कसं?
हां
पुढं पुढच्या छाटणीपासून, आपल्या एप्रिल छाटणीपासून.
हा, एप्रिलपासून घ्यायचं शेड्यूल तुमचं घेणार आहे मी आता.
बरं, बरं. काय नाही पहिल्यापासून शेवटपर्यंत.
आपले 2च प्रॉब्लेम होते फक्त प्लॉटमध्ये, 2 प्रॉब्लेम 3 प्रॉब्लेम कोणते आहेत, मुळी चलत नव्हती, आज सेटिंग एक बागाची होत नव्हती बरं का, आणि मालाला वजन येत नव्हतं.
बरं. बरं, बरं.
आता म्हणजे मला ह्या 8-10 दिवसात बऱ्यापैकी वाटतंय, पण थोडंसं ते आता मागं पुढती वेळ गेली ना आपली निघून, असं झालं.
हां, हां. आता लास्ट स्टेजला आहे आता आपण.
हां, म्हणून म्हणलं आता एकदा अजून घ्यावं का ते मुळीवरलं, त्याच्यामुळं तुम्हाला कॉल केला होता मी.
हो, हो. नाही नक्की घ्या, काय अडचण नाही. अजून तुम्हाला त्याच्यामध्ये फायदाच आहे. आता तुम्ही एवढे महागडे खतं टाकता सगळे पूर्ण आणि त्याचं आपटेक करण्याचं काम आपलं भूमी चार्जर करतं.
हां,
मुळीचं काम चांगलं होतं आहे, माती चांगली होते. मग त्याच्यामुळं काय होलं आहे, माती चांगली तर तुमचं घड चांगलं होणार आहेत ना.
बरोबर आहे ना, मुळी नाही चालल्यावर काय उपयोग आहे आपण खतं टाकून तरी.
हां, मग ते काम व्हायला पाहिजे. मग हे काम करून घेते पूर्ण हे औषध.
हां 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 हां
आणि तुमच्या वजनाला, साईजला, तुमच्या त्या घडावरची चमक असेल, त्याची क्वालिटी असेल, त्याला खूप फायदा होतो ह्याचा.
हां, तरी बी म्हणजे तुम्ही म्हणला होता मला 3-4 किलोच्या पुढं खत टाक नका, तरी मी त्या दिवशी एक 4-4.5 किलो टाकलं, पण नंतरचा डोस मात्र एक 7-8 किलो दिला, कारण दिवस थोडे.
हां, हां.